नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आतापर्यंत राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे, परंतु राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील आपल्या शेतकरी बांधवांसाठी हे आनंदाची बातमी आहे. तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे सुरू झालेलं आहे. हा विमा खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानीची भरपाई म्हणून दिला जाईल. हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा हा अग्रिमचा पीक विमा हा मिळाला होता. तर मात्र आता उरलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणं बाकी आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील शेतकऱ्यांचं अनियमित पाऊस असेल आणि नैसर्गिक आपत्ती असेल यामुळे मोठं नुकसान होत असतं. तर हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांनी पीक विम्याचा मार्ग निवडला आहे. आता या योजनेचा लाभ हा शेतकरी बांधवांना मिळणार असल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, आता या योजनेचा लाभ राज्यामधील जवळपास सगळे शेतकरी घेऊ शकणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वाधिक बाधित क्षेत्रांना प्राधान्य राही दिले जाईल असंही यामध्ये म्हटलं जातं. तर आपल्या राज्यामधील ज्या जिल्ह्याचे सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे त्यापैकी पीक विमा वितरणात सोलापूर या जिल्ह्याला प्राधान्य दिले गेले आहे. पीक विम्याचं वाटप हे सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं असून मंगळवेढा व त्यासोबतच इतर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांना अजून पीक विम्याचा लाभ हा मिळालेला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांना लवकरात लवकर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, आता पीक विमा वितरण हे दोन टप्प्यात होतं. त्यामध्ये प्रथम रकमेच्या पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम दिली जाते, त्यानंतर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा दुसऱ्या टप्प्यामध्ये दिला जातो. या भागात एकवीस दिवसांहून ज्या भागात एकवीस दिवसांहून अधिक काळ पाऊस खंडित झालेला आहे आणि अंतिम पैसेवारी ही त्या जिल्ह्याची किंवा त्या तालुक्याची पन्नास पैसेच्या आत आलेली आहे किंवा पन्नास टक्क्यांपेक्षाही कमी आहे, या ठिकाणी ही योजना कार्यान्वित करण्यात येते. तर सरासरी राज्यातील सव्वीस जिल्ह्यांपैकी ही परिस्थिती निर्माण झा सव्वीस जिल्ह्यांमध्ये ही परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून येतं आणि या सर्व जिल्ह्यांमध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वा विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. मित्रांनो, केंद्र सरकारच्या तीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या जाचक परिपत्रकाच्या विरोधात राज्य सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हितासाठी एक मोठे पाऊल उचललेले आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी करत असल्याने असल्याचे निवेदन राज्य तक्रार निवारण समितीकडे सादरही करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता निवडणुकीमुळे मोठे निर्णय घेण्याचीही शक्यता आहे. तर मित्रांनो, आता देशभरात लोकसभा निवडणुका झाल्या. निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहिताही लागू असल्याने सरकारला याबाबत कोणताही निर्णय घेता आला नाही. दरम्यान महाराष्ट्रात येत्या पाच ते सहा महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुकाही होणार असल्याचं दिसून येतं. तर मित्रांनो, आता या संदर्भात शेतकऱ्यांचे लक्ष हे हित लक्षात घेऊन उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कमही शेतकऱ्यांना वितरित करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला आहे. शेतकऱ्यांना सरकारच्या या पावलाने मोठा दिलासाही मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता थोड्या दिवसांवरती राज्य थोड्या दिवसांवरती विधानसभा निवडणूक होणार आहे आणि या विधानसभा निवडणुकीला मध्य मध्यनजर म्हणजे लक्षात घेऊन आता शेतकरी बांधवांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के पीक अग्रिमची पीक विम्याची रक्कमही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झालेली आहे. परंतु जो उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा राहिलेला आहे तर या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कमही आता निवडणुका लक्षात घेऊन राज्य सरकार लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यावरती देणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. म्हणजेच आता राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.